Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. आता प्रेक्षकांनो, खूपच धमाकेदार आणि त्याचबरोबर थोडासा गोंधळलेला एपिसोड आहे. कारण पहा ना, आता यशच्या मृत्यूनंतर दोन दिवसाचा हा सीन इथे आहे. कावेरी जेवणाचं ताट घेऊन मासमोर बसलेली असते आणि माला घास भरवत असते. ती म्हणत असते, मा प्लीज थोडंसं खाऊन घ्या, तुमच्या तब्येतीवर परिणाम होईल, तुम्हाला असं मी नाही पाहू शकत. आता बघा, यश तर हा कामानिमित्त गेलाय, पण आता असं दाखवलंय की खरंच यांना खूप मोठा दुखवटा झालाय. कावेरीला माहिती आहे दुःख, पण आता तिनं ह्या सगळ्यांपासून लपवून ठेवलंय. पण ही लोकं अगदीच त्याच पद्धतीने वागत आहेत. आता कामासाठी आपण बाहेरगावी जातो, करतो, पण इथे थोडंसं वेगळं आणि विचित्रच दाखवलंय. आता यशच्या दोन दिवसानंतर म्हणजे मृत्यूच्या दोन दिवसानंतर हा सीन आहे. कावेरीला इकडे मा म्हणत असतात, कावेरी खरं सांगू का, यश घरामध्ये नाही ना तर मला जेवणच जात नाहीये, मला यशची खूप काळजी वाटते. बघ ना, पठ्ठ्या दोन दिवस झालं गेलाय, पण अजून त्याचा फोन नाही, काही नाही, फक्त बोलतोय, फक्त मेसेजवर बोलतोय. आणि मेसेजवर माणूस असं कधी किती दिवस बोलणार आहे, पण मला त्याच्या तोंडून मा ऐकायची एवढी सवय झाली ना, त्यामुळे कधी तो एकदा घरी येईल आणि कधी मी त्याला पाहेल, कधी मिठी मारेल, ह्या सगळ्या गोष्टी मला खूप महत्त्वाच्या आहेत, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की लगेचच आता इकडे मा म्हणत असते, आता जू तू ज्या पद्धतीने मला इथे जेवण भरवतेस ना, त्याच पद्धतीने यशच्या सुद्धा मी पाठीपाठी करायचे आणि त्याला जेवण भरवण्याचं काम करायचे. आता तू ज्या पद्धतीने इथे मला हे सगळं करतेस ना, त्याच पद्धतीने. त्यावर लगेच आता कावेरी म्हणत असते, मा प्लीज तुम्ही नका ना काळजी करू, होईल सगळं काही व्यवस्थित, होईल सगळं काही नीट, कशाला एवढी काळजी करताय, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता लगेचच मा म्हणत असतात, हे येडाबाई, तुला सुद्धा यशची आठवण येते ना? कळतंय ग, तुला सुद्धा त्याची खूप आठवण येते, पण अगं रडू नकोस ना. आणि त्याला तर मी चांगलंच झापणार आहे. आणि असं रडत बसायचं नसतं. नवऱ्याने जर फोन नाही केला, त्याने काही कळवलं नाही, त्याला बायकोची काळजी नसेल ना, तर शांत बसायचं नाही कावेरी, चांगलं झापायचं. पण त्याला सुद्धा आता येऊ देच, मी चांगलं ना एकदा त्याला फैलावर घेणारच आहे. आज तर ना तो खूपच विचित्र वागलाय बघ, याच्या अगोदर तो एवढं असं एवढं हे करून कधीच वागला नाही, पण आज ना तो खूपच अशा पद्धतीने वागलाय ना, त्याला येऊ देच आता इकडे. तो एकदा आला का मग बघ मी त्याला कसं सुनावते आणि काय काय गोष्टी करते तर, असं आता इकडे ती बोलत असते. तेव्हा लगेच आता इकडे आपली विद्या आलेली असते. आता विद्या आल्यानंतर इथे ती पाहते की जी कावेरी आहे ती रडते. आता कावेरी रडत असताना ती म्हणत असते, काय झाले कावेरी वहिनी, तुम्ही का रडत आहात? त्यावर लगेच आता इकडे मा म्हणत असतात, अगं का रडताय, असं का विचारतेस तू, रडणं हे साहजिकच आहे ना. आणि तेव्हा लगेच आता विद्या म्हणत असते, मला असं वाटतंय इकडे ना ह्यांना खूपच आठवण येते आणि आठवण येत असल्या कारणानेच इकडे त्या रडत आहेत. काय हो, आ कावेरी वहिनी एवढी आठवण येते तुम्हाला यश भाऊजीची, खरंच का, असं इकडे ती बोलते. आणि त्यावर लगेच आता मा म्हणत असतात, अगं विद्या आठवण येते म्हणजे हे काही विचारणं झालं का, आठवण तर येणारच ना गं, बोल ना, बरोबर आहे की नाही, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आता आपण पाहतो की विद्या म्हणत असते, हो बाई अगदी बरोबर बोलताय तुम्ही, खरंच ह्या यश भाऊजींना ना तर अजिबात कळत नाही कसं करायचं, काय करायचं, कसं वागायचं. पण मला तर असं वाटतंय खरं तर इकडे ना कावेरी वहिनीनी सुद्धा ना यश भाऊजींबरोबर जायलाच पाहिजे होतं, पण त्या गेल्याच नाही आहेत. तेवढ्यातच आता कावेरी आतमध्ये निघून जाते. तेव्हा लगेच आता विद्या म्हणत असते, अरे काय झालंय खरंच वहिनी, म्हणजे कावेरी ताई एवढ्या एवढ्या कशा काय हे होऊ शकतात? अगं असं काय करतेस विद्या, तिला सुद्धा इथे आठवण येत असेल ना, आणि आठवण येणं अगदी साहजिकच आहे ना. त्यावर लगेच आपण पाहतो की हो ते सगळं काही ठीक आहे, पण मी असं काय म्हणाली? अगं बाई तुला नाही कळणार त्या सगळ्या गोष्टी, तू गप्प बस बरं, असं म्हणून लगेच आता इकडे कावेरी आतमध्ये जाते. आतमध्ये खरं तर तिला चिकूला आता जेवण भरवायचं असतं, माच झालेलं असतं, पण आता चिकूला सुद्धा भरवायचं असतं आणि त्यामुळेच आता इकडे ती चिकूला घास भरवत असते. चिकूला घास भरवत असताना आपण पाहतो की तिला पुन्हा यश बरोबर घालवलेले ते सगळे काही क्षण इथे आठवतात. आता यश बरोबर घालवलेले ते सगळे काही क्षण आठवल्यानंतर ती विचार करत असते, यश खरंच तुम्ही खूप चुकीचं वागलात, इथे तुमच्या कावेरीला एकटीला सोडून तुम्ही का निघून गेलात, असं करायला नको होतं यश, का केलं तुम्ही असं, असं म्हणत असते. आणि तेव्हा ती चिकूला भरवत असते. तेव्हा मा तिच्या पाठीमागे गेलेले असतात आणि मा आल्यानंतर त्या म्हणत असतात, कावेरी काय करतेस तू, चिकूला भरवतेस का? बरं बरं ठीक आहे, तुझं चिकूला भरवून झालं ना तर मग तू किचनमध्ये ये, किचनमध्ये ना थोडंसं काम आहे, असं इकडे त्या सांगत असतात. आणि काय रे चिकुड्या, आता मस्त जेवायचं आहे, पोटभर खायचंय आणि छान मस्तपैकी झोपी जायचंय, गाई गाई करायची आहे, समजलं, असं सुद्धा आता इकडे त्या बोलत असतात. ये हा कावेरी ये, असं मा म्हणत असतात. पण आता कावेरीने माकडे सदा वळून सुद्धा पाहिलेलं नसतं, कारण इथे आता कावेरी रडत असते. कारण कावेरी का रडत असते तर इकडे मा म्हणत असतात, तू लवकर ये बरं. आता इकडे कावेरी रडत असताना आपण पाहतो की ती म्हणत असते, काय करू चिकू मी, काय करू यश, तुम्ही मला हे कुठल्या धर्मसंकटामध्ये टाकून गेलायत, कशी आणि कशा पद्धतीने ह्या घरच्या लोकांना मी कशी उत्तरं देणार आहे, असं सुद्धा आता इकडे कावेरी म्हणत असते. त्याचबरोबर चिकूला ती भरवण्याचं काम करत असते आणि मा जाता जाता म्हणत असतात, आपला इथे यश यश बाबा येणार आहे ना, एकदा का यश बाबा आला की मग सगळ्या काही गोष्टी इथे व्यवस्थित होणार आहेत ना, असं सुद्धा माचं म्हणणं असतं. तर आता प्रेक्षकांनो इथे खूप संध्याकाळ झालेली असते आणि आता यशच्या मृत्यूनंतरचा आठवा दिवस आपण पाहत आहोत. आता आठव्या दिवसानंतर सुद्धा इकडे आता जी कावेरी आहे ती मात्र ह्या सगळ्या गोष्टी अजून तरी सावरू शकलेली नसते आणि ती म्हणत असते, काय करू यश, मी कुठून आणू तुम्हाला आणि घरच्या लोकांना कशी आणि कशा पद्धतीने उत्तरं देणार आहे मी, हेच मला कळत नाही, असं सुद्धा आता इकडे कावेरी बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे आता मोहित आलेला असतो. आता मोहित आल्यानंतर तो कावेरीला म्हणत असतो, कावेरी आत्तापर्यंत मी खूप जास्त इथे शोधण्याचा प्रयत्न केला, पण आतापर्यंत माझ्या एक गोष्ट लक्षात आलेली आहे की इकडे आता म्हणजे मला अगोदर असं वाटायचं की यशचा जो अपघात आहे ना तो घडून आणलेला आहे, पण आता अजिबात तसं आलेलं झालेलं नाही आहे, कारण इथे यशचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि तो अपघात कोणीसुद्धा घडून आणलेला नाही असं मोहित म्हणत असतो. तेव्हा कावेरी म्हणत असते, म्हणजे मला नाही समजलं, पण असा अपघात कसा होऊ शकतो? त्याचं काय ना कावेरी, हे बघ, त्याने ना सीट बेल्ट लावलेला नव्हता आणि सीट बेल्ट ला न लावल्यामुळे इथे तो पुढे झोकला गेला आणि पुढे झोकला गेल्यानंतर इकडे त्याच्या डोक्याला खूप जास्त मार लागला. पण मोहित भाऊजी, मला ह्या सगळ्या गोष्टीवरती अजिबात विश्वास नाही आहे. हे मला असं वाटतंय की नक्कीच कोणीतरी घडून आणलेला आहे, पण असं कोण घडून आणणार आहे? असं कोणी घडून आणणार नाही आहे कावेरी. त्यावर कावेरी म्हणत असते, पण काय करायचं? हे बघ, तू काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल. हो ते सगळं ठीक आहे यश भाऊजी, मोहित भाऊजी, पण मला एक गोष्ट सांगा, हे सगळं किती दिवस चालणार आहे? आणि कावेरी, मला एक गोष्ट सांग, आता जरी ह्या सगळ्या गोष्टी आपण इथे सावरासावर करून करण्याचा प्रयत्न जरी केला तरीसुद्धा तू हे सगळं सत्य मापासून किती आणि कसं किती दिवस लपवून ठेवणार आहेस? मला असं वाटतंय की हे सगळ्या गोष्टी इथे सांगायला हव्यात. त्यावर ती म्हणत असते, कसं सांगणार आहे मी? ह्या सगळ्या गोष्टी नाही सांगू शकत आणि कोणाला सांगू, आणि त्याचबरोबर हे सगळं कोण ऐकून घेणार आहे, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे दुसऱ्या बाजूला एक संध्याकाळची वेळ झालेली असते आणि संध्याकाळी पौर्णिमा आणि त्याचबरोबर मा ह्या दोघीजणीसुद्धा इथे बसलेल्या असतात. आता पौर्णिमा आणि मा इथे बसल्यानंतर इकडे मा म्हणत असते, आता मला तर ह्या मुलाचं नाव वागणं अजिबात कळत नाही. ह्या मुलाने तर नाकीनऊ आणलेले आहेत. आता जाऊन तब्बल एवढे दिवस झालेले आहेत, पण तरीसुद्धा याचा आणखी फोन करण्याचा पत्ता नाही आहे. काय म्हणायचं ह्याला, कुठे आणि कशा पद्धतीने ह्याला ह्या सगळ्या गोष्टी समजून सांगायच्या? आता आपण त्या कावेरीला तरी काय करायचं आणि त्या बिचारीला किती गोष्टी आणि कशा पद्धतीने समजून सांगायचं, असं मा म्हणत असतात. पण खरं सांगू का, तिचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे बाई. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा ती इकडे आपल्या सगळ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहते, हे सुद्धा तेवढंच जास्त महत्त्वाचं आहे, हो की नाही गं? त्यावर पौर्णिमा म्हणत असते, हो वहिनी, तुम्ही बोलताय ना ते अगदी बरोबर आहे. तुमचं हे जे काही म्हणणं आहे ना ते अगदीच मला इथे पटत आहे, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता नी मी सांगू का, निशाला ना इथे विद्याच्या भावाचं स्थळ सांगून आलेलं आहे आणि म्हणून मला असं वाटतंय की एकदा इकडे तिला जर आपण व्यवस्थित समजून घेतलं, ह्या सगळ्या जर गोष्टी सांगितल्या ना तर ती ह्या लग्नाला नक्की तयार होईल असं मला वाटतंय. अगं पण स्थळ चांगलं आहे का? हो वहिनी, स्थळ खरंच खूप चांगलं आहे, पण ती पोरगी ती कार्टी इथे लग्नासाठी तयारच होत नाही, त्याचं काय करायचं? असं कसं तयार होत नाही? हो वहिनी, तयारच होत नाही, म्हणून मी म्हटलं की इकडे जर एकदा का इकडे यश बोलला तर ती नक्की तयार होईल असं आता इकडे ते बोलत असतात. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की मा आणि कावेरी दुसऱ्या दिवशी एका कामासाठी बाहेर गेलेले असतात. आता कामासाठी म्हणजे काय, तर इथे जे काही यशचे बाबा आहेत त्यांना इकडे एका हॉस्पिटलमध्ये जे की अगदीच निसर्ग रम्य वातावरणामध्ये त्यांची ट्रीटमेंट व्हावी म्हणून ती लोकं गेलेली असतात आणि त्या ठिकाणी इथे आता दाखल करायचं असतं. आणि ही सगळी काही प्रोसेस इथे व्यवस्थित माने आणि त्याचबरोबर कावेरीने जाऊन पार पडलेली असते. आता पौर्णिमा आणि त्याचबरोबर यामिनी तिथे येतात. आता लगेच पौर्णिमा आल्याबरोबर ती म्हणत असते, काय झालं भाऊजींचं सगळं काही व्यवस्थित झालं का? त्यावर लगेच मा म्हणत असतात, हो गं पौर्णिमा, सगळं काही व्यवस्थित झालेलं आहे. खरं तर ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या सगळ्या गोष्टी इथे आपल्या कावेरीमुळे शक्य होत आहेत बघ. कावेरीमुळे खरंच ह्या सगळ्या गोष्टी आता आपल्याला अशा पद्धतीने पाहायला मिळत आहेत. मला कावेरीचा खरंच खूप अभिमान आहे. त्यावर पौर्णिमा म्हणत असते, वहिनी मी एक गोष्ट सांगू का तुम्हाला? खरं तर बघा ना, आता इकडे कावेरी यशची सगळी काही जिम्मेदारी पार पाडत आहे. म्हणजे भाऊजींनासुद्धा व्यवस्थित हॉस्पिटलमध्ये तिने दाखल केले आणि व्यवस्थित हॉस्पिटलमध्ये तिने दाखल केल्यानंतर बघा ना आपल्याला थोडंसुद्धा यशचं काहीच वाटत नाही आहे. त्यावर यामिनी म्हणत असते, हो ते तर अगदीच बरोबर आहे. खरं तर कावेरीने ह्या सगळ्या गोष्टी केल्यात ना त्यामुळे इथे मलासुद्धा खरंच खूप छान वाटत आहे असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता खरं सांगू का, सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित होत आहेत हा कावेरी, इथे सगळं पाहिल्यानंतर खरंच खूप आनंद होतोय बघ असं सुद्धा आता इकडे त्या बोलत असतात. त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे यश अगदी दोन दिवसावर येणार आहे. चला मग तयारी करायची, सगळं काही आवरायचं आहे आणि एकदा का यश दोन दिवसांनी आला की मग सगळं व्यवस्थित होणार आहे. त्यावर आता इकडे यमुना म्हणत असते, हो माने तर पूर्ण तयारीसुद्धा करायला घेतली. आजच सकाळी मी बघितलं ना, माने मस्त यशला आवडतात म्हणून बेसनाचे लाडू बनवायला सुरुवात केलेली आहे. का तर म्हणे यशला खूप आवडतात म्हणून, आमच्यासाठी नाही बाबा असं कोणी बनवलं कधी. त्यावर आता मा म्हणत असते, यामिनी काही नाही हं असं अगदी, अगं इथे तुझ्या बाळंतपणाच्या वेळी किलो किलो डिंकाचे लाडू कोणी बनवले तर मीच बनवलेत ना. हे बघ, आईसाठी सगळी मुलं सारखीच असतात, तिच्यासाठी आपलं दुसरं किंवा आपलं परकं असं कोणीही नसतं, सगळी मुलं आईसाठी सारखीच असतात. त्यामुळे उगाचच तू ह्या गोष्टी अजिबात बोलू नकोस आणि अशी काळजीसुद्धा काहीच करू नकोस.
आता इकडे कावेरीच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं तेव्हा मा म्हणत असते, अगं काय चाललंय कावेरी, तू का रडत आहेस, तुला काय झालं आहे? तेव्हा लगेच आता इकडे आपण पाहतो की कावेरीला यशची खूप आठवण येत असते आणि तेव्हा मा म्हणत असते, बहुतेक यशची हिला खूप आठवण येते. आता कावेरी म्हणत असते, कुठून येणार आहेत यश दोन दिवसांनी आणि काय करणार आहे मा, हे सगळं काय होऊन बसलंय, यश कुठे आहात तुम्ही, काय चाललंय हे सगळं काही, यश प्लीज या ना, तुम्ही जिथे कुठे असाल तिथून तुम्ही ताबडतोब या ना यश, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की मा आता इकडे देवासमोर इकडे दिवा लावत असतात. मा देवासमोर दिवा लावत असताना आता कावेरीसुद्धा तिथे जात असते. आता कावेरी तिथे गेल्यानंतर पाहत असते की मा हे सगळं काही अगदी मनापासून करतायत आणि ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत आहेत, हे सगळं काही तिच्या लक्षात येत असतं. पण आता इकडे ती म्हणत असते, मी हे असं किती दिवस करणार आहे आणि त्याचबरोबर इथे मी कोणाला आणि कशा पद्धतीने फसवणार फसवते का हे सुद्धा तिला कळत नसतं. आता कावेरी, यश येणार आहे ना मग दोन दिवसांनी, मी काय म्हणते कावेरी, आपण दोघीजणीसुद्धा त्याला एअरपोर्टवरती घेण्यासाठी जाऊया का? त्यावर लगेच आता इकडे कावेरी शांत बसलेली असते आणि तेव्हा मा म्हणत असतात, अगं पण मला एक गोष्ट कळत नाही आहे, त्याचं विमान कधी येणार आहे, ही गोष्ट तुला काही माहिती का? आता बघा पूर्ण तीस दिवस भरलेले आहेत आणि तीस दिवसानंतर आपला यश येणार आहे, हे सुद्धा किती महत्त्वाचं आहे, ही सुद्धा किती आनंदाची गोष्ट आहे, असं सुद्धा ती इकडे बोलत असते. अगं कावेरी काय हे, कधी येणार आहे त्याची फ्लाईट सांगतेस का, किती वाजता येणार आहे काय, आपण त्याला इथे घेण्यासाठी जाऊया ना. अगं मला वाटलं तुला त्याचं वेळापत्रक सगळं काही माहिती असेल, पण तुला त्याचं वेळापत्रक कसंच माहिती नाही आहे का? त्यावर कावेरी म्हणत असते, नाही मात असं काही नाही आहे, पण मी त्यांना सगळ्या गोष्टी इथे विचारून सांगते, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्यावर मा म्हणत असते, हो सांग बाई सांग, पण मला एक गोष्ट सांग, इथे मी जर त्याला घेण्यासाठी तुझ्याबरोबर एअरपोर्टला आले तर चालेल ना? म्हणजे कसं आहे ना, इथे तुम्हा दोघांचं काही जर ठरलेलं असेल तर, म्हणजे तू सुद्धा इथे आता महिन्याभराने त्याला भेटतेस ना गं, म्हणून म्हटलं मी चालेल ना तुझ्याबरोबर आले तर. आणि तसंही आता बघ बघ कशी लाजतेस तू बघ, असं म्हटल्यानंतर मा मात्र तिच्याकडे पाहतच असतात. आता ती म्हणत असते की आता मला मी कसं सांगू की इकडे यशचं काय झालेलं आहे, कशा ह्या सगळ्या गोष्टींना मी सामोरे जाऊ, असं कावेरी मनामध्येच बोलत असते. आता एकदा यश येऊ दे, मी कधी तो एकदा येतोय आणि कधी तो मला मा अशी हाक मारतोय ह्याचीच मी वाट पाहते, असं बोलल्यानंतर कावेरी मात्र हाताच्या मुठी आवळत असते, कारण तिला हे सगळं आता सहन होत नसतं. मा तर निघून गेलेली असते, पण कावेरी त्या ठिकाणीच रडत असते. प्रेक्षकांनो, आता कावेरीची ही अवस्था मात्र आपण समजू शकतो किती नाजूक आहे आणि त्याचबरोबर तिला ह्या सगळ्या गोष्टीचा किती आणि कसा त्रास होतोय हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. ती मनातच म्हणत असते, काय करू यश, मी मी कुठे अडकले, कुठे आहात तुम्ही, दिव्याई कशी, मी ह्या सगळ्या गोष्टींना कशी सामोरे जाणार आहे.
कशी सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे, कुठून आणू मी यश तुम्हाला आता, असं म्हणत असते. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ झालेली असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणेच माचं सगळं काही आटपत आलेलं असतं. मा तुळशीला इथे पाणी घालून पूजा वगैरे करत असते. त्याचबरोबर पौर्णिमा तिथेच असते, यामिनीसुद्धा असते. आता खरं तर इकडे यश आज येणार असतो आणि तेव्हा यमुना तिथे येते आणि ती म्हणत असते, मी काय म्हणते, ए कावेरी, माझं एक काम कर ना, खरं तर आता यश येणार आहे ना, मग हे बघ ना, मी दोन शेड हे शोधून काढलेले आहेत, हे जे काही दोन शेड आहेत ना ते प्लीज इथे तू यशला फोन करून आणायला सांग ना, सांगशील ना गं, म्हणजे त्याचं काय आहे ना, हे इकडे मिळत नाही आहेत ना, मी तसं तर बरंच काही सांगणार आहे त्याला, पण आत्ता मला हे दोन शेड हवे आहेत, प्लीज सांगतेस का? त्यावर पौर्णिमा म्हणत असते, अगं काय चाललंय तुझं हे सगळं काही, तू अशी कशी वागू शकतेस गं, एवढा हलगर्जीपणा कसा काय करू शकतेस गं तू, अगं तो तिकडे तुझ्या काही ह्या वस्तू आणायला गेलेला आहे का, तो तिकडे त्याच्या कामानिमित्त गेलेला आहे ना, तरीसुद्धा तू त्याला ह्या सगळ्या काही गोष्टी इथे सांगतेस. त्यावर मासुद्धा तिच्यावर ओरडते आणि म्हणत असते, ए बाई, तो काय तिकडे प्रवासा कामासाठी गेलेला आहे, तुझी ही सगळी शॉपिंग करायला नाही गेला. त्यावर लगेच आता ती म्हणत असते, मा माहिती आहे गं मला सगळं काही, पण त्याच्या फ्लाईटला आणखी वेळ आहे ना, मग फ्लाईट निघेपर्यंत एवढ्या त्या दोन तीन वस्तू दोन तीन गोष्टी तो नक्की आणू शकतो ना, त्याने काय फरक पडत आहे. वर लगेच आपण पाहतो की कावेरी तिच्यासमोर उभी असते आणि यमुना म्हणत असते, ए कावेरी प्लीज सांग ना गं, सांगशील ना गं आणायला, सांगशील ना गं, बोल ना, काय करणार आहेस. तेव्हा आता कावेरी म्हणत असते, हो हो नक्की सांगेल, तुम्ही नका काळजी करू, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता यामिनी म्हणत असते, बघ बघितलंस ना, आणि तसंही तुम्हाला एक गोष्ट सांगू का यामिनीताई, हे बघा ना, हे जे काही शेड आहेत ते यशनी तुमच्याकरिता घेतलेले आहेत. तेव्हा यामिनी म्हणत असते, बघ मी म्हटलं ना तुला, तर भाऊ हवा हवा तर तो फक्त आणि फक्त इथे यशसारखाच, यशसारख्या भावाचं म्हणजे खरंच काही होऊ शकत नाही. तो सगळ्या गोष्टींचं सगळं काही व्यवस्थित करतो आणि सगळ्यांना ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित तो आठवणीने आणत असतो. तर आता प्रेक्षकांनो इकडे आपण पाहतो की जी कावेरी आहे ती घराच्या बाहेर पडलेली असते आणि कावेरी घराच्या बाहेर पडल्याने रस्त्याने चालत असते. त्याचबरोबर तिला आता एका प्रश्नाचं उत्तर ती स्वतःमध्ये शोधण्याचं काम करत असते. मी यशला कुठून आणणार आहे, आता त्यांची फ्लाईट येणार आहे, कुठून येणार आहेत यश, मी काय करू, यश कुठे आहात तुम्ही, मला असं एकटीला अर्ध्यावर सोडून तुम्ही कसे काय जाऊ शकता, यश हे सगळं काय झालेलं आहे, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता यशने सांगितलेलं असतं, मी कुठेही जरी गेलो, काही जरी झालं तरीसुद्धा इथे नेहमी तुमच्या मनामध्ये कायम राहणार आहे, मी तुम्हाला सोडून कुठे आणि कसलाच जाणार नाही असं सुद्धा यश तिला जाता जाता बोललेला असतो. मा म्हणत असते, कधी एकदाचा मी यशला पाहते आणि कधी एकदाची यश मला मा म्हणून अशी हाक मारतोय, हे सगळं मला पाहायचंय असं मा म्हणालेली असते. त्याचबरोबर कावेरी रस्त्याने चालत असते आणि रस्त्याने चालत असताना आता यशला कशी शोधून आणणार, मी कुठे जाऊ, ह्याच प्रश्नांची उत्तरं ती स्वतःमध्ये शोधण्याचं काम करत असते. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग असा दाखवलेला आहे, कारण आता इथे यशसारखा दिसणारा सेम तोच, फक्त केस थोडेसे लांब आणि वेगळा थोडासा असा यशचं कन्वर्ट रूप म्हणजेच की युग युग आलेला आहे आणि युगची आणि कावेरीची इथे भेट होत आहे. आता कावेरी इकडे निघालेली असते तेव्हा मात्र तिचा तोल जातो. तोल जातानाच इकडे आता तिला कोणीतरी सावरतं. पूर्ण टोकरीतले जे काही फुलं आहेत ते दोघांच्या अंगावरती पडतात. समोर पाहिल्यानंतर आपण पाहतो की तो मुलगा तिच्या हाताला पकडतो आणि स्वतःकडे खेचतो. स्वतःकडे खेचल्याबरोबर आता लगेचच दोघेजण सुद्धा उभे असतात समोरासमोर. आता युगच्या डोळ्यावरती काळा गॉगल असतो आणि तेव्हा कावेरी तिच्याकडे पाहतच असते. कावेरी म्हणत असते, कोण आहेस तू आणि मला धरण्याची हिंमत कशी झाली, कोण आहेस तू? त्यावर युग म्हणत असतो, तुझाच युग असं म्हणून एक डोळा तिला मारत असतो आणि तेव्हा कावेरी त्याच्याकडे पाहतच असते. आता प्रेक्षकांनो, हा नेमका काय गोंधळ आहे? हा खरंच युग आहे का यशच आहे? काय वाटतं तुम्हाला? कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. भेटूयात उद्याच्या रिव्ह्यूसोबत, तोपर्यंत पाहत राहा Kon Hotis Tu Kay Zalis Tu.